नमस्कार, या ठिकाणी अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, तर आपण प्रभाग क्रमांक 4 या ठिकाणी आहे, तर जाणून घेऊया महिलांच्या मुलाखती व जेंट्सच्या मुलाखती. काय वाटतंय आता अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, पुन्हा सत्ता यावं काय वाटतंय?
मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलाची. कशामुळे मोहिते पाटलाची?
का तर पहिल्यापासून आमच्यात त्यांनी कार्यकर्ता आहे, त्यांनी आमच्या अकलूजमध्ये जादा सगळं केलेलं आहे. पहिले काय सत्ता नव्हती, काय नव्हतं, एवढं काय अकलूज मोठा नव्हता, त्यांनी भरपूर सुधारणा केली आहे सगळे. पहिलं म्हणजे आता एक नाही, घरकुर बिरकुर भरपूर दिल्यात लोकांना, सोयबी सगळे केली आहे.
प्रभाग क्रमांक 4 मधून चांगली कामं केली त्यांनी.
हा, 4 कामं केली,
त्यामुळं मोहिते पाटलाची सत्ता तुम्हाला पाहिजे.
पाहिजे.
तुमचं काय मत?
मोहिते पाटलांनी म्हणजे विकास खूप केलेला आहे त्यांनी, आणि त्यांनी सुधारणा पण केलेली आहे जास्त शाळांची, हिजी मुलांची, सगळ्यांची, त्यामुळे आम्हाला मोहिते पाटीलच पाहिजे.
मोहिते पाटील, मोहिते पाटलांची सत्ता पाहिजे.
हां, सत्ता पाहिजे त्यांची.
काय म्हणतात तुमचं काय म्हणणं?
मोहिते पाटील सत्ता.
ओनली मोहिते पाटील सत्ता.
हा, ओनली.
काय म्हणतात बाकी तुमचं काय म्हणणं आहे?
हो, त्यांचा चांगला विकास आहे इकडं.
मोहिते पाटलांचा चांगला विकास आहे, त्यामुळे सत्ता कोणाची आली पाहिजे काय वाटतंय?
हा, मोहिते पाटील.
मोहिते पाटलांची सत्ता आली पाहिजे.
ओके.
वाटतंय मावशी कुणा सत्ता आली पाहिजे?
आता आम्ही म्हातारा झालो होत आलो तरी आम्हाला त्यांची सत्ता आहे, मग आम्ही त्यांना मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलाची सत्ता आली पाहिजे. कसं वाटतंय त्यांचं काम, कसं वाटतंय?
एकदम चांगलं आहे, एकदम सगळ्यांना, गोरगरिबांना सगळ्यांना त्यांनी कितीतरी हे केलं होतं.
गोरगरिबांसाठी चांगलं काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांची सत्ता आली पाहिजे असं वाटतंय.
पाटलाची सत्ता पाहिजे. लहानपणापासून आमची जिंदगी गेली, काही दादागिरी नाही, गुंडगिरी नाही, काय नाही, काय नाही.
बरं बरं.
शांत वातावरण.
दादागिरी वगैरे गुंडगिरी वगैरे काय त्यांनी केलेलं शांत वातावरणामध्ये, बरं बरं.
काय नाही, काय काय नाही. शांत वातावरण आहे.
कामं त्यांनी विकास कामं केली,
कामं केले जे पहिलं काय होतं इथं अकलूजमध्ये, आता झाले, सत्ता त्यांचीच पाहिजे याला, आणि येणार 100%.
बरं बरं बरं. त्यामुळे सत्ता त्यांचीच पाहिजे. 100% येणार,
गॅरंटेड. काळ्या दगडावरची रेग आहे.
अरे काय वाटतंय बाबी, कुणा सत्ता यावा?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
हो.
मोहिते पाटीलच का?
हो, मोहिते पाटीलच.
कशामुळे मोहिते पाटील असं?
सगळं आमचं चांगलं केलंय त्यांनी.
बरं.
हो, आमच्या हो, चांगलं काम केलेलं आहे, त्यांची सत्ता यावी.
नंबर वार्डामध्ये चांगलं काम केलं. त्यामुळे त्यांची सत्ता,
हो.
काय वाटतंय मावशी, आता अकलूज नगर परिषद पहिल्यांदाच निवडणूक चालू आहे, काय वाटतंय कुणा सत्ता यावं, काय वाटतंय?
मोहिते पाटलांचा.
मोहिते पाटलांची सत्ता यावा.
हां.
का बरं?
ते आम्हाला साथ देते आलेत म्हणून आम्ही त्यांना साथ देतोय.
बरं बरं.
आखरी दम तक उनका साथ है हमना, दुसरा किसका नाही.
बरं बरं. त्यांची साथ आहे तुम्हाला, त्यामुळे तुम्ही त्यांना साथ देणार.
हां.
काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय?
त्यांना साथ द्यायची.
त्यांना साथ द्यायची वेळेला.
हो.
सत्ता त्यांची झाली पाहिजे असं वाटतंय तुम्हाला? हो. काय वाटतंय बाबा, आता अकलूज नगर परिषद इलेक्शन चालू आहे, पुन्हा सत्ता यावं काय वाटतंय तुम्हाला?
सत्ता तुतारी येणार आहे.
हा?
तुतारी येणार आहे.
तुतारी.
मोहिते पाटील.
मोहिते पाटील.
येणार आहे.
कशामुळे मोहिते पाटील?
त्यांचं कार्य भरपूर आहे ना. बाहेर लोकांना कार्य केलं आहे का? आणि गावची लोक बाहेरच्या लोकांना येऊ देतील का? ते तो कुठे फिरायचं लोकांना जाऊन?
भाजप लय मोठं मोठं काम केलंय भाजप.
काय केलं सांगा की?
काय तुम्हाला माहिती?
हा घोडा लावला सगळा आहे का कुणाला पगारा का लोकांना नोकऱ्या, पोराची नोकऱ्या आहे ती का? नुसतं 1,500 देऊन लोकांना काय फायदा आहे त्याचा? ते मग आम्ही शेतकरीच आहे. 500 रुपये 5,000 दिले 6 एकराला पाणी होतंय. 6 एकराला होतंय का? आम्ही कमी पडू जाणार. आम्ही ह्यांना 10 लाख 2-2 लाख रुपये पेन्शन पगार आहे त्यांना. आमदार खासदार आहे द्या पाठवून दोन एक वर्षाच्या इकडं.
बरोबर आहे.
आहे ना बरोबर ना? तुम्ही सांगा बरं तुम्ही.
काय वाटतं आता?
अहो, कुठली बी सत्ता आहे मध्ये काम केलं मागे लोक येतील ना.
100% काम करणं महत्वाचं आहे.
हा हो, आम्ही भाजप मानत नाही, काय मानत. काम करा, आम्ही तुमच्या मागे येऊ.
100% बरोबर. कामाला बरोबर.
आपलं वैर आहे ते. पण आमचं 50,000 खर्च आला राहणार आणि 5-5 हजार दिले, काय फायदा सांगा बरं तुम्ही?
म्हणजे एकंदरीत आता तुम्हाला काय वाटतं, नगर परिषदेवर कुणाची सत्ता येणार?
नगरपालिकेत कसं माहिती आहे का, जितकं होईल तेवढा मोहिते पाटील सत्ता येणार आहे.
मोहिते पाटलाची 100% सत्ता येणार.
हां. 100% येणार आहे.
ओके, धन्यवाद.
पुन्हा लावं ठेवत नाही, काय नाही. जी कार्य करेल त्याला मतं देणार लोक.
बरोबर, कार्य करणाराला.
मतं देणार लोक. अरे हे आता हे तर का का हां, त्याला मत देणार लोक, देतील सगळी आणि झटून काम करते ती.
मोहिते पाटलाचं कार्य असल्यामुळे
माझे अध्यक्ष आहे मी ज्यांच्या विशेष कार्यकारी डायर होतो मी.
ओके.
हां.
धन्यवाद. काय वाटतंय मावशी, आता नगर परिषदेचं इलेक्शन चालू आहे, पुन्हा सत्ता येईल, काय वाटतंय?
मोहिते पाटलांची.
मोहिते पाटलांची. मोहिते पाटलांचीच का?
कारण त्यांनी गावाचा विकास चांगला केलाय ना. त्याच्यामुळं.
गावाचा विकास केलाय. तुमच्या इथं काय कामं केलीत?
करते ते, काय बी काम करते ते, कुठलं काम नाहीच म्हणत नाहीत ना.
बरं बरं कामाला कुठल्या नाही म्हणत नाही?
करते ते. नाहीत.
ओके. काय वाटतंय, आता अकलूज नगर परिषदेचं इलेक्शन चालू आहे, पुन्हा सत्ता यावं, काय वाटतंय? पण सत्ता यावं कशामुळे त्यांची सत्ता यावं असं म्हणतात?
कशामुळे म्हणजे काय?
म्हणजे काय मोहिते पाटलाचं काम चांगलं आहे किंवा काय, म्हणजे कशामुळे सत्ता, म्हणजे भाजप पण आहे, मोहिते पाटील गट पण आहे, काय वाटतं?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. काय वाटतंय, आता नगर परिषद इलेक्शन चालू आहे, काय वाटतंय, सत्ता कुणाची यावं, कसं वाटतंय?
सत्ता आपलं मोहिते पाटलाचीच सत्ता, जी त्यांची उभा जी करतील सीट ती राष्ट्रवादी शरद पवार गट यांची सत्ता आहे.
त्यांची सत्ता यावं. काय वाटतं, इथून इच्छुक उमेदवार कोण असं वाटतंय?
इच्छुक उमेदवार आहेत आता जी देतील ते मुक्तारबाई वगैरे आहे ती.
मुक्तार वगैरे कोणी म्हणजे मोहिते पाटील कडूनच?
हां, मोहिते पाटीलकडे जे आहे ते आपलं.
कोणी का देणार त्यावेळेला तुम्ही त्यांना सहकार्य करणार?
हो. हो, सहकार्य करणार.